महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे, पैसे कधी येतील? यूट्यूबवरती तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ दिसतात ज्यामध्ये काहीही सांगितलं जातं की आज येत आहे पैसे, या तारखेला येतील, उद्या येतील, तुम्ही हे काम करा, ते काम करा. परंतु हे सर्रास खोटं आहे आणि याला महाराष्ट्र शासनाने देखील विरोध केलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण ज्यांच्याकडे आहे अदिती तटकरे यांनी याविषयी थेट भाष्य केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की तुम्हाला मीडियाला, यूट्यूबला इथे तिथे व्हिडिओ पाठवल्या जातात आणि कधी येणार, तुमचे हे पैसे कमी केले जाईल, ते पैसे कमी केले जाईल, अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितलं जातं. परंतु हे सर्रास खोटं असून त्यांनी सांगितलं आहे की तुमचे जे पैसे आहेत तर ते सव्वीस जानेवारीपर्यंत, म्हणजेच आज, उद्या, परवा सव्वीस जानेवारीपर्यंत तुमचे संपूर्ण पैसे तुम्हाला मिळेल. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे, कोणत्या व्यक्तींचे पैसे परत घेतल्या जाईल. बऱ्याच यूट्यूबच्या व्हिडिओला तुम्ही बघता की पैसे परत घेतल्या जाईल, हे केलं जाईल, ते केलं जाईल असं सांगताय. तर अदिती तटकरे यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की कुठल्याही व्यक्तीचे पैसे परत घेतल्या जाणार नाही, कुठल्याही बहिणीचे पैसे परत घेतले जाणार नाही. परंतु ज्यांना गरज नाही, जे म्हणत आहे की नाही आमचे पैसे परत घ्या, त्याच व्यक्तींचे पैसे महाराष्ट्र गव्हर्नमेंट स्वीकारेल आणि महाराष्ट्रात नवनवीन योजना आणण्यासाठी त्या पैशांचा उपयोग करणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला कधीच म्हणणार नाही, मैत्रिणींना तुम्हाला कधीच म्हणणार नाही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ इन्फॉर्मेशनसाठी आहे. कारण लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवणे हे माझं कर्तव्य आहे. यूट्यूबवरती हजार व्हिडिओ तुम्हाला आकर्षित करण्याचे मिळेल, परंतु आम्ही ते काम करत नाही. महाराष्ट्रामधील तमाम बंधू भगिनींना योग्य ती माहिती पोहोचणे हाच एक आमचा हेतू असतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तरच लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट ही आहे की कोणत्या व्यक्तीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आणि कोणत्या नाही होणार, यामध्ये अर्जाची छाननी चालू आहे. छाननी म्हणजे काय, तर त्यामध्ये चेंजेस, जसं तुमचं आधार कार्ड आहे तर आधार कार्डमध्ये तुम्हाला वारंवार अपडेट करावं लागतं. मुलाचं जर लहान मुलाचं आधार कार्ड काढलं की तो मोठा झाला की त्याचं अपडेट करावं लागतं. त्याचप्रमाणे योजना चालू होऊन पाच ते सहा महिने उलटले आहे आणि काही लोकांना आता नोकरी लागली असेल, काही लोकांच्या घरामध्ये वाहन मोठं तेव्हा नव्हतं पण त्यांनी आता घेतलं असेल, त्यांचं इन्कम तेव्हा वाढलं, तेव्हा कमी होतं पण आता वाढलं असेल, अशा लोकांच्या अर्जांवरती विचार केला जाणार आहे की त्यांचं बंद केलं जाणार आहे असं त्यांनी सांगितलं नाही, तर अशा लोकांच्या अर्जांवरती विचार केला जाणार आहे. बहिणींनो, तुम्हाला पैसे कधी मिळणार याचं उत्तर मिळालेलं असेल तर सव्वीस जानेवारीच्या आधी तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहे.
कुठल्याही बहिणीचं, कुठल्याही व्यक्तीचं खातं किंवा पेन्शन किंवा पैसे बंद केले जाणार नाही. ते डी बी टीद्वारे, जर तुमचं डी बी टी संलग्न असेल तर त्या खात्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के सव्वीस जानेवारीच्या आत पैसे मिळेल. जर एखाद्या जिल्ह्यामध्ये मिळाले नाही, कदाचित जर एखाद्या बँकेच्या सर्व्हरमुळे डी बी टी प्रॉब्लेममुळे तुम्हाला पैसे मिळाले नाही, तर या महिन्याच्या शेवटपर्यंत महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीला ते पैसे मिळतील याची खात्री मंत्री आदिती तटकरेजी यांनी तुम्हाला दिलेली आहे. त्यांनी काय म्हटलं आहे ते देखील आम्ही तुम्हाला ऐकवू. परंतु जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल आणि इन्फॉर्मेशन जर खरी वाटत असेल तरच तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, अन्यथा तुम्ही अनसबस्क्राईब अनलाईक पण करू शकता, ते पण ऑप्शन तुमच्याकडे आहे. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.